नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
पुणे महानगरपालिकेची धडक मोहीम. सकाळी दहाच्या सुमारास पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी आपला तामझाम घेऊन कार्यरत, रोडवरील अतिक्रमण हटवण्यास सज्ज. पुणे शहरामध्ये सकाळी नऊ नंतर लोक बाहेर पडतात, पण महानगरपालिकेचे कर्मचारी सकाळी दहाच्या आसपास अतिक्रमण हटवण्याची मोहीम हातात घेऊन सकाळी दहा वाजता पुणे महानगरपालिकेच्या फुटपाथवर छोटे मोठे नाश्ता सेंटर, जे सकाळी अकरा वाजेपर्यंत नाश्त्याचे ठेले चालवतात, जे अनधिकृत आहेत, अशा नाश्ता सेंटरवर अतिक्रमण काढून V I P road clean करण्याची कामगिरी पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी करीत आहेत. शिवाजीनगर क्षेत्रीय कार्यालय घुले रोडचे या डिव्हिजनचे महानगरपालिकेचे अधिकारी क्षेत्रीय अतिक्रमण निरीक्षक उमेश नरुले, अतिक्रमण निरीक्षक धम्मानंद गायकवाड, सहाय्यक अतिक्रमण निरीक्षक अमोल धुळे, अमोल भालेराव असे एकनिष्ठ काम करणारे अधिकारी पुणे आणि पुणे महानगरपालिकेमध्ये असल्यामुळे शिवाजीनगर परिसर आणि त्या नियोजनाच्या अंतर्गत येणारा परिसर स्वच्छ आणि सुंदर आहे. असे राहतचे अधिकारी पुणे महानगरपालिकेला कायम असावेत असे नागरिकांना वाटत आहे.
याच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.